ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहरातील पीडित मुलीवरील अत्याचार प्रकरणाचा निषेध व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंद पुकारला होता. मात्र हायकोर्टाने हा बंद अवैध ठरवल्यानंतर आज महाविकास आघाडीच्या वतीने कार्यकर्त्यांना आपापल्या कार्यालयासमोर काळ्या फिती लावून निषेध करण्यास सांगितलं होतं. त्यामुळे आज बदलापुरात काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शहरातील कार्यालयासमोर तोंडाला काळ्या फिती बांधून तसेच हाताला काळे झेंडे लावून चिमुकलीवरील झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा निषेध व्यक्त केला. हे आंदोलन शांततेत पार पडलंय.
माननीय उच्च न्यायालयाचा आदर राखून आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नाना पटोले, ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष आदरणीय दयानंद चोरगे, तसेच महाविकास आघाडीचे उबाठाचे उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब, या आमच्या तिन्ही नेत्यांनी आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. परंतु माननीय उच्च न्यायालयाचे आदेश बंदाच्या विरोधात आदेश असल्यामुळे सदरचं बंद आम्ही या ठिकाणी रद्द केलेला आहे. परंतु या ठिकाणी महाराष्ट्रातील असंवेदनशील सरकारचा महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज मूक आंदोलन या ठिकाणी करतोय. काळ्या पट्ट्या बांधून तोंडाला काळे झेंडे हातात घेऊन आम्ही या महाराष्ट्रातील महायुतीच्या असंवेदनशील सरकारचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. आपल्याला माहिती आहे की बदलापूर शहरामध्ये जी घटना घडली या घटनेने संपूर्ण देश हादरलेला आहे. त्यामुळे अशा घटना वारंवार होऊ नये, घडू नये या दृष्टिकोनातून आमच्या तिन्ही पक्षांचा महाविकास आघाडीचा त्याला प्रचंड विरोध आहे आणि असा दबाव महायुतीवर ठेवण्याच्या संदर्भात आम्ही हे आज आंदोलन के करीत आहोत. या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला सांगेन की महाराष्ट्रातलं जे महायुतीची सत्ता आहे या काळात अडीच वर्षाच्या काळात राज्यामध्ये महिलांवरील अत्याचाराचे प्रमाण हे प्रचंड प्रमाणात वाढत आहेत. रोज आपल्याला कळतं की कुठल्या ना कुठल्या तरी शहरामध्ये कुठली तरी महिलांवरील अत्याचाराची बातमी प्रसार माध्यमातून येते, तेव्हा खरंच या शासनाचा करावा तेवढा निषेध कमी आहे, म्हणून या ठिकाणी निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मूक आंदोलन करतो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
श्री साई समर्थ ज्योतिषालय.
Astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.